नियोजनाची एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये सर्व काळूबाई नगरमधील महिला, पुरुष, युवक मंडळी सगळी सगळी हजर होती. त्या दिवशी आपलं सर्व एकोप्यानं एका ह्यानं हे सर्व गोष्टी करायच्या ठरल्या आणि त्या पद्धतीने त्या होणार आहेत, त्यामध्ये कुठलाही अं, विषय नाही आहे. परंतु त्याच वेळेस मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की आपल्याला सगळ्याचा विषय निघाला की हा रस्त्याचं काय त्या ठिकाणी करता येणार नाही. रस्त्याचा विषय असताना अं, नवरात्र उत्सव साजरा करता येणार नाही हा विषय होता. तर तो आपण साहेबांशी बोलून आणि सांगून आपण हा रस्ता एवढा तात्पुरता रस्ता एवढा तात्पुरता हा रस्ता मंजूर आहे सिमेंट कॉन्क्रीटचा, हा पण विषय आपला त्या दिवशी झाला होता. आणि सत्तर मीटरचा फक्त काळूबाई मंदिराचा परिसर फक्त आपल्याला दांडिया खेळण्यासाठी आणि कार्यक्रमासाठी आपल्याला डांबरी करून घ्यायचा आहे, हे पण मी सांगितलं होतं. त्या पद्धतीचं माझं साहेबांशी बोलणं झालं होतं आणि त्यामुळे मी हे तुम्हाला त्या दिवशी आश्वासित केलं होतं की हा पण हा रस्ता करू शकतोय, आपण करू. साहेबांनी तसा शब्द दिला होता आपल्याला, मुख्याधिकारी साहेबांनी, की तो करून घेऊ आपण, काय अडचण नाही येणार त्यामध्ये. म्हणून मी ती सांगितलं साहेबांना. साहेबांनी ते लगेचच हे करायला लावलं. कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की वार्षिक निविदा असते कॉन्ट्रॅक्टरची, जी वर्षामध्ये येणारे सण, त्याला पालखी, रथोत्सव, आणखी कुठल्याही प्रकारची यात्रा जत्रा, त्या गोष्टीमध्ये त्या त्याला कुठल्याही प्रकारची मंजुरी किंवा काही लागत नाही, की तो ऐन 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 टायमिंगला हा फंडात त्या फंडातनं किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरच्या ह्याच्यातनं त्या टेंडरच्या ऑर्डरमधून तो रस्ता त्यांना तो करता येतो, तेवढा पीस त्यासाठी आयत्या वेळीचा रस्ता म्हणून. तर आपण त्याच्यातून त्याला ते करायला सांगितलं होतं. साहेबांनी बी त्याला त्यातूनच करायला सांगितलं, तेव्हा त्यातून तो रस्ता सत्तर मीटरचा रस्ता कर. परंतु आज ज्यावेळेस आज ज्यावेळेस हा रस्ता त्या कॉन्ट्रॅक्टर मग खांदा घेतला, खांदून झाला, त्यात त्या खडी येऊन पडली साईडला, डांबर येऊन पडलं, सगळं कोण आल्यानंतर आपले इथले विद्वान नगरसेवक पांडुरंग जोटेंनी शिवसाहेबांना फोन केला. शिवसाहेबांना फोन केला की तुम्ही हा काळूबाई रस्ता करायचा नाही, करायचा नाही. आता का आपल्या काळूबाई मंदिराचा नवरात्र उत्सवाला आहे ही अडचण ही त्यांनी करून ठेवली. त्यानंतर त्यांनी शिवसाहेबांना सांगितलं, शिवसाहेब काय दोन मिनिटात तो सरकारी अधिकारी तो म्हणला नाही करत. त्यानं मला फोन केला की बाबा तुमचा रस्ता करता येणार नाही. त्यानंतर त्यानं कॉन्ट्रॅक्टरला फोन केला. कॉन्ट्रॅक्टरला फोन केल्यानंतर त्याला सांगितलं की तुझं तुझं जर तिथला रस्ता केला तर तुझं ह्याच्या मागचं, ह्याच्या पुढचं आणि ह्याचं पण कुठलंच बिल होऊन देणार नाही आणि तुला कुठल्या कामात तुला आयुष्यातून उठवून टाकेल. हा कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी दम दिला. शेवटी कॉन्ट्रॅक्टरचा मला फोन आला, मग मी शिवसाहेबांना फोन केला, मी कॉन्ट्रॅक्टरलाही फोन केला. पण तो कॉन्ट्रॅक्टर काही त्याला काही त्याला थोडीशी जाण आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला, बाबा मी ह्या काळूबाईच्या मंदिरासाठी किंवा नवरात्र उत्सवासाठी हे सगळं करत होतो आणि मला काय त्याच्यामध्ये कोणाचं काम माझं हे व्हावं ते व्हावं काय नव्हतं मला. त्यामुळे मला म्हणलं अशोकराव मी तुम्हाला शब्द दिलाय, माझं बिल हो अगर नाही हो, कुणी देऊ अगर नाही देऊ, पण मी रस्ता करणार.
हे त्यानं सांगितलं आणि त्यानं लगेच हा रस्ता करायला घेतला. हा रस्ता करायला घेतला. मी म्हणलं तुझं जर नुकसान होत असेल तर बाबा करू नको, राहू दे म्हणलं. मी काय सगळ्यांना संध्याकाळी आज बोलावतो, सगळे काय म्हणतात ते बघू, तिथून सगळे उठून त्या शिवकडे जाऊ. बाबा आम्ही चिखलातच राहायचं का, आयुष्य काढायचं का, या ह्याच्यात कसा नवरात्र करायचा, ह्या चिखलात मध्ये आम्ही कसं राहायचं, गेली चार वर्ष आपण चिखलात राहतो या, गेली चार वर्ष का राहिलो या, त्याचं पण मी तुम्हाला आज सगळं माहिती सांगणार आहे. कारण ह्या ह्या ह्याच्यामध्ये आपण सर्वांना, मी कुणालाही राजकीय ह्याच्यामध्ये कुणालाही ह्याच्या आधी सुद्धा काही बोललो नाही आणि अजूनही बोलणार नाही, परंतु आपण सर्वांनी विचार केला पाहिजे की आम्हाला तुम्ही निवडून देता, नगरसेवक म्हणून निवडून देता, आम्ही तुमचे काम करण्यासाठी आहे का न करण्यासाठी, का आडवं जाण्यासाठी आहे, का तुमचे का हाणून पाडण्यासाठी आहे, काहीतरी गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजेत ना. नगरसेवकांना नगरसेवकाचं जर नागरिकांचं नागरिक बरं हा रस्त्याचे पैसे कोण देणार आहे, सरकार देणार आहे, आपल्याच टॅक्स मधून देणार आहे, किंवा नंतर होणाऱ्या कॉन्क्रीट रस्त्याचे पैसे कोण देणार आहे, सरकार देणार आहे, आपल्याच टॅक्स मधून देणार आहे. ही कुणाची आहे बाबजाची इस्टेट आहे ही की हा रस्ता करू नको, तो रस्ता करायचा नाही म्हणायची. माझं एवढंच म्हणणं आहे सर्वांना की ह्या आधी पण ज्या गोष्टी घडल्यात मागील चार पाच वर्ष दोन हजार एकोणीसला ज्या गोष्टी घडल्या ह्या मी तुम्हाला सांगतो आणि त्या कागदोपत्री माझ्याकडे आहेत, त्यामुळे मी तुम्हाला हा माझं एवढ्यासाठी म्हणणं आहे की परत हा माणूस दारात येतो, तुमच्याच दारात येतो, आपल्याच दारात येणार माणूस मताची भीक मागणार, ह्याला दारात सुद्धा उभा केला नाही पाहिजे. अशा माणसाला की ज्यानं आपला हाल केल्या, आपल्या लोकांचा हाल केला आणि आपल्याला विरोध करतोय, हा अशा माणसाला जर मी जरी असेल तर मी जरी विरोध केला ना, मला सुद्धा तुम्ही दारात उभं केलं नाही पाहिजे. अशा माणसाला कोणालाही दारात उभं केलं की जे विरोध करतोय माणूस आपला विकासाला विरोध करतोय आणि जाणून बुजून काळूबाई नगरला विरोध करतोय, अशा माणसाला तर अजिबात हे केलं नाही. मागील दोन हजार एकोणीसला पण काय झालं होतं मी तुम्हाला कागदपत्रासहित सांगतोय.
बसून बोला का, बसून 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 बोला, बसून बोला, बसा.
नको असू दे, असू दे, असू दे, नको. दोन हजार एकोणीसच्या वेळेस सुद्धा आपण ह्या रस्त्याचे म्हणजे एकूण सात रस्ते मलटणमध्ये घेतले, जे सगळे रस्ते भुयारी गटाराच्यानं उकरले होते उकरले होते म्हणून आपण मिटिंगला घेतला अठरा सात दोन हजार एकोणीसच्या मिटिंगला आपण ठराव घेतला की या अठरा सातला ठराव घेतला की मलटणमधले माझ्या प्रभाग क्रमांक चार मधले तीन रस्ते आणि प्रभाग क्रमांक पाच मधले काळूबाई नगरचे तीन रस्ते. रस्ते कुठले? माझ्या ह्याच्यातले जयराम माळी घर ते राऊत गिरणघर सिद्धिविनायक मंदिर रोड, नंतर पेठ सगुणावता नगर निंबाळकर सर ते शंकर शिंदेकर मध्ये सद्गुरुपथ हा रस्ता, नंतर साळुंके डॉक्टर हॉस्पिटल ते रामभाऊ बुरुंगले घर तो डॉक्टर साळुंकेचा शरद सोरण्याचा सरळचा रस्ता, हे रस्ते दोन हजार एकोणीसला घेतले होते. आणि काळूबाई नगरचे कुठले होते? शंकर लवळे घर ते बेचके घर, काळूबाई मंदिर घर ते बापू जाधव घर हा रस्ता मागचा. त्यानंतर काळूबाई नगर ते अरुण गायकवाड घर ते अंकुश घर पलीकडला रस्ता, त्याच्या पलीकडला गणेश बेकरी रस्ता ते भीमराव भोसले आणि भीमराव भोसले ते बापू जाधव घर, हा हे दोन रस्ते आपण खासदार फंडातले घेतले होते. खासदार फंडातले घेतले होते, ते झाले बी त्याच वेळेस ते खासदार फंडातले घेतले होते, त्यामुळे ह्याच्यामध्ये ते नव्हते. हा रस्ते मंजूर केल्यानंतर ह्याच्यावर त्याच वेळेस ते खासदार फंडातले घेतले होते, त्यामुळे ह्याच्यामध्ये ते नव्हते. हा रस्ते मंजूर केल्यानंतर ह्याच्यावर लगेचच तीनशे आठ दाखल केली, म्हणजे तीनशे आठ तुम्हाला सांगता नाही, तक्रार दाखल केली गेली जिल्हाधिकारी की मलटणमधले रस्ते होऊ नाहीत म्हणून कलेक्टर तक्रार दाखल केली गेली. तक्रार दाखल कोणी केली या चोवीस नऊ दोन हजार एकोणीस ला कागद आहे अख्खा. तक्रारदार कोण आहे? पांडुरंग मानसिंग मुंजवटे. विरुद्ध कोणाच्या? नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी. की हा ठराव रद्द करण्यात यावा, म्हणजे हे रस्ते रद्द करण्यात यावे एवढ्यासाठी केलं. त्याचं अपील केलं, अपिलात जाऊन त्यानंतर अपिलात जाऊन त्यात तीन तक्रारदार होते, तीन तक्रार होते. एक अनुपशा तक्रारदार होता, तो सगळ्यात शेवटचा होता, पहिला सगळ्यात पहिला होता तो नंदकुमार भोईटे होता, त्यानंतर मधीच पांडुरंग गुंजवटे झाला आणि सगळ्यात शेवट अनुपशा. हे तक्रार दाखल करायला लावलेली होती सगळ्या. परंतु त्या टायमिंगला रणजित दादांनी अनुपशाला सांगितलं आणि नंदकुमार भोईट्याला, बिचारा आता स्वर्गवासी झालेला आहे, पण त्याला बी सांगितलं, परंतु तो थांबला. हेरिंगला तो सातारा कलेक्टर ऑफिसला गेला नाही. गेला कोण? हा एकटा. ह्याच्यामध्ये सरळ सरळ या सपोर्ट ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, सत्तावीस दोन हजार दोन वीस रोजी अर्जदार व सामनेवाला एक दोन यांना सुनावणीसाठी नोटीस काढण्यात आली. कुणाला? तिघांना. दिनांक दोन तीन दोन हजार वीस रोजी समक्ष सुनावणी घेण्यात आली. सुनावणीसाठी अर्जदारांपैकी श्री पांडुरंग मुंजवटे हजर होते व सामनेवाला एक दोन पैकी सामनेवाला मुख्याधिकारी हजर होते. फक्त एकट्याने जाऊन तक्रारीला सुनावणीला सुनावणी केली, त्याच्यावर हिअरिंग केलं आणि हे रस्ते रद्द व्हावेत म्हणून सांगितलं आणि त्या ह्याच्यावर त्यानंतर बी होत नव्हते म्हणून श्रीमंत रामराजे साहेबांना कलेक्टर साहेबांना फोन करून त्याचा निकाल द्यायला लावला. हे ठराव रद्द करण्याचा तहकूब करण्यात यावा म्हणून हा त्याचा निकाल पडला. म्हणजे दोन हजार एकोणीसला होणारे मलटण मधले रस्ते, म्हणजे माझ्या वार्डातले त्या तीन असतील, ह्या वार्डातले तीन असतील, परंतु मलटण मधले रस्ते होते, काळूबाई नगरचे रस्ते होते, हे सगळे रस्ते त्यांना त्यावेळेस एवढ्या सगळ्या उद्योग उद्याप करून आपण विकास करण्यासाठी आणि लोकांचं हाल वाचण्यासाठी जे करत होतो, आपल्या चार वर्ष ह्या माणसांना चिखलात करायला लावली. जेव्हा परत दादांनी खासदार फंडात सगळे हे रस्ते मंजूर केले तेव्हा आज हे सगळे रस्ते झालेले आहेत. आज सगळं दिसतंय ते सगळे. आणि तो चुकी करून सुद्धा आज परत आज नवरात्र उत्सवासाठी आपण फक्त रस्ता करतोय तर त्याला पण विरोध. अरे तुम्ही समाजसेवक आहात, नगरसेवक आहे कशासाठी?
का त्यांना आपल्याला सगळं समजलंय की दोन हजार आणि तीन हजार रुपये दिले की लगेचच मत देते ती, ह्यांना काय काम करून द्यायचंय, काय करायचं, असे त्याचा गैरसमज असेल. आणि मला यांच्या गटाच्या श्रीमंत रामराजे संजीवराजे यांना मी सांगायचं आहे, तेव्हा अशी माणसं ठेवून तुम्ही जनतेचं काय हित साधणार आहात? तुम्ही जे जनतेच्या कामाला विरोध करतायत, नवरात्र उत्सवासारख्या देवीच्या उत्सवाला विरोध करतायत, अशा माणसांना कशासाठी आपण बरोबर करताय, कशासाठी आपण जोडताय? आणि आपण लोकांनी सुद्धा ठरवलं पाहिजे आता, मग या माणसाला आपल्या दारात येऊन द्यावं का? आणि घ्या येऊन आला तर पहिल्यांदा विचारा हे का केलंय, हे कागदोपत्री सहित हा विरोध तू का केला, रस्ते का होऊन दिला, तर आजचा विरोध का केला, आज का विषय होता का, आज आज का विरोध केला, आज कुठलं इलेक्शन आहे नगरपालिकेचं का काय काय? तेव्हा तुम्ही हे नवरात्र उत्सव आहे, देवीचा उत्सव आहे, त्याला विरोध म्हणजे ह्यांच्याकडून परंपरा चालली. बागा त्या गणपतीला, शुक्रवार पेठेतल्या गणपतीला विरोध केला काही लोकांनी, आणि मलठणमध्येही अशा लोकांना मला तुम्हाला सर्वांना सांगायचंय की बाबा मला काय राजकारण ह्यात मी बघत नाही, मी बघितलं नाही आजपर्यंत. गेली तीस पस्तीस वर्ष मी काळूबाई नवरात्र उत्सव करतोय, राजकारण विरहित करतोय. त्यामध्ये राजकारण कुठलं येऊन देत नाही, कोणालाही येऊन देत नाही. या ठिकाणी दादा तू होतास, तू कोणाचाही समर्थक आहे मला माहिती आहे, या सर्वांना माहिती आहे. असला तरी सकाळी तुझ्या देखत झाले का नाही सगळं? तुझ्या देखत सकाळी सगळे फोन चालू होते का नाही सांग? तू आता राजू मदने, तू आता अजून तू आता तिघ जण तुम्ही होता, तुमच्या देखत हे सगळे शिवला आणि याला फोन चालू होते. कशासाठी हा विरोध करायचा होता? तुला आजपर्यंत आई म्हणलं कोणाचा प्रचार करू नको म्हणून म्हणलो का? हा, मग आज तुम्ही विरोध का करताय? तर मग आम्ही जेव्हा तुमच्या तुमचा कोणी समर्थक असेल किंवा राजकीय तुमचा माणूस कोणी असेल त्याला आम्ही जर वैयक्तिक स्वतः काही बोलत नसेल, बा तुझा कोणाचा प्रचार करायचा आहे त्याचा करू शकतोस तू, परंतु जाणून बुजून लोकांचं नुकसान का, विकासाला अडथळा का? मग कोण विकासाला अडथळा करतंय? या गोष्टीचा सर्व प्रश्न आहेत. या गोष्टी मला संपूर्ण काळूबाई नगरच्या संपूर्ण नागरिकांना आज जे इथं हजर असतील ते आणि जे इथं नसतील हजर त्यांना सुद्धा फलटण शहरातल्या लोकांना आणि संपूर्ण मलठणमधील लोकांना, या लोकांना या माणसाची लायकी काय आहे, यानं गेल्या पाच ते सात वर्षात, आज सात वर्षात एक रुपयाही मलठणमध्ये येऊन दिलेला नाही. आणि उलट ह्या आपल्या कामाचं, त्याच्या पुढचं तुम्हाला सांगतो, आपल्या कामाचा निधी वळवला कुठं, त्याचं एक पत्र आहे, त्याचं स्वतःच्या लेटर पॅडवर आहे, हे त्याचं स्वतःचं लेटर पॅड आहे. मुख्याधिकारी नगर परिषद यांना पत्र दिले त्यानं, कुठं कुठं गावा आता मल तुम्ही मलटणमध्ये मतं मागता ना, मलटणमध्ये उभं राहता ना, मग मलटणमधली कामं सुचवायची का बाहेरची कामं सुचली कुठली? फडे हॉस्पिटल मागील मंजूर रेखांकनातील खुल्या जागेत कंपाऊंड वॉल बांधणे, पांडुरंग मुंजोटे सुचवलेलं काम. सिटी सर्वे नंबर चौसष्ट सत्याहत्तर धनलक्ष्मी अपार्टमेंट शेजारी पेविंग ब्लॉक बसविणे. टेलॉन टेलरचे ते कसबा चावडी पर्यंत फुटपाथ बांधणे आणि विक्रांत इतराज घर ते मधुरम शिवशंकर फुटपाथ बांधणे. ही कामं मलटणमधलीत का? मग तुमचा काय संबंध मलटणमधल्या? तुम्ही मलटणमध्ये उभं राहणार, मलटणमध्ये मतं मागणार, मग मलटणचं काम सोडून तुम्ही दुसऱ्याचे कामं करताय आणि मलटणचे कामं रद्द करताय. मलटणच्या विकासाचे कामं तुम्ही रद्द करण्यासाठी कलेक्टर ऑफिसपर्यंत तक्रार करताय आणि तुमच्या लेटर बरोबर ह्याच हाच निधी वर्ग करण्यासाठी ही चार कामं सुचवताय. हे कशासाठी? आणि मग तुम्हाला जर हेच करायचं असेल तर तुम्ही मलटणमध्ये उभं राहू नका आणि मतं मागू नका. तुम्हाला मलटणमधल्या कामाचा.